श्री गुरुचरित्र अध्याय 18. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवारणी, सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकतान धाये माझे मन, कांक्षित होते अंतःकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नव्हे अंतःकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावणी चरणांसी कृपा भाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण जाहले अवधारी. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोप्य होऊनी, प्रकट जाहले म्हणूनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकांत श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्रामगहन कुरुक्षेत्र तोची जाण, पंचगंगा संगम कृष्णा अतिउत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य त्याहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर, पाच नामे आहे ती थोर सांगेन ऐका एक चित्ते. shiva भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी.
ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेचिया संगा. प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरापुर म्हणीजे ग्राम स्थान असे अनुपम्य. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाणा कल्पतरू. देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी तीरी. पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहेत 64 योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे. पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोषी जाणा. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय सधन. शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात. अमरेश्वर परब्रह्मवस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्यातिगुणी तया कृष्णा तटाकांत. उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पापदूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी. एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपादगुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्तनदी संगम सगुणी काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्ध स्थान निके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्यांची महिमा आणिक द्यावया नाही उपमा.
दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात जाणा कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू. गौप्य होता अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे ख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर म्हणिजे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदा अभ्यासक. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रत शिरोमणी. सुशील असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करियापण. कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निगती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी. तया शेंगा रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याच कारणे उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्री गुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी. घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी. गेले तुझे दरिद्र दोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्राचे गृहात जोका होता वेल उन्नत. घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्री गुरु छेदिती तत्काळ. टाकोणी देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिल्ला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी. निर्माण करी चंद्रमौळी तया आधीन विश्वजाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण. पिपिलिकादी स्थूळ जीवन समस्ता आहार पुरवितसे.
आयुरन्नं प्रयच्छन्ति ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्यही. 84 लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी. निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एकदृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे वोखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सकृत अथवा दुष्कृत्य जाण. आपुले आपणची भोगणे पुढिल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढिल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले तोची भक्षणे कवणावरी बोल सांगे. बोल ठेविसी यतीश्वरासी आपले आर्जव न विचारिसी. ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणोनी आला भिक्षेसी. नेले आमुचे दरिद्र दोषी तोची तारील आमुते. येणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी. काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलांचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणून द्विजवरी खणिता झाला तये वेळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी. आनंद झाला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून ह्या वेला छेदिले निधान लाधले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयेसी तुम्हा न सांगणे कवनासी. प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लधोन गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरुकृपा त्यासी कैसे दैन्य पाप. कल्पवृक्ष आश्रय करिता दैन्य कैचे तया घरी. दैव उणा असेल जो नरू त्याने आश्रयावा श्री गुरु. तोची उतरेल पैल पारू पूज्य होई सकळी काई. जो कोणी भजेल श्री गुरु त्यासी लाधेल इह परू. अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टैश्वर्ये नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा असे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी.
गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. पुढील कथामृतसार ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरापुर महिमानं द्विजदैन्यहरणं नाम अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती dattatreya अर्पणमस्तु. श्री gurudev दत्त. शुभं भवतु.